नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आजचा आपला विषय आहे तुरीचे शेंडे खुडल्यानंतर कुठली फवारणी घ्यायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर नवीन असाल आणि आपल्याला असेच नवीन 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 व्हिडिओ शेतीबद्दल माहितीचे पाहायचे असतील, बघायचे असतील आणि त्याच्यापासून आपल्याला काही आपल्या शेतामध्ये उत्पन्नात भर घ्यायचे असेल तर आपण श्री बसवेश्वर शेती पॅटर्न या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी शेंडी कुटणी केलेली आहे, पण काही शेतकऱ्यांनी जर शेंडी कुटणी करायची राहिली असेल तर आता ही शेवटची वेळ आहे आणि जवळपास आपल्या तुरीला जवळपास आता साठ पासष्ट सत्तर दिवसापर्यंतचा कालावधी लागवड करून झालेला आहे आणि ही शेवटची संधी आहे तुम्हाला शेंडे कुटणे करण्याची. याच्यानंतर आपण शेंडे कुटणे करू शकणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर शेंडी कुटणी केलेली असेल तर त्याच्यावर कुठलं कीटकनाशक, कुठलं बुरशीनाशक आणि कुठलं विद्राव्य खत घ्यायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी पंधरा सप्टेंबर किंवा वीस सप्टेंबर यापर्यंत जर शेंडी खुडणी आपल्याला करायची असेल तर त्यानंतर आपल्याला लागेच दुसऱ्या दिवशी आपल्याला त्याच्यावरती एक बुरशीनाशक, कीटकनाशक आणि विद्राव्य खत म्हणजे एम पंचेचाळीस किंवा साफ पावडर किंवा ब्ल्यू कॉपर यापैकी कुठलंही एक बुरशीनाशक घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. प्रति पंपाला हे तीस ग्रॅम याचं प्रमाण घ्यायचं आहे आणि यानंतर आपल्याला एक विद्राव्य खत घ्यायचं आहे बारा एकसष्ट. हे जर आपण घेतलं तर याच्यामध्ये आपल्याला शंभर ग्रॅम प्रतिपंपाला घ्यायचं आहे. आणि याच्यानंतर एक कीट कीटकनाशक घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपण एक साधं क्लोरोपायरिफॉस पन्नास टक्के, क्लोरोपायरिफॉस वीस टक्के किंवा क्युनॉलफॉस वीस टक्के या प्रमाणात कुठलंही एक कीटकनाशक घ्यायचं आहे. त्याचंसुद्धा प्रमाण आपल्याला प्रतिपंपाला तीस मिली घ्यायचं आहे. असं बुरशीनाशक, कीटकनाशक आणि विद्राव्य खत या तिन्ही मिळून आपल्याला पंपाद्वारे फवारणी या तुरीचे शेंडे खुडल्यानंतर करायचे आहे. म्हणजे कारण काय होईल की जिथं आपण शेंडे खुडणी केलेली आहे तिथं बुरशीचा प्रादुर्भाव वाढू नये याच्याकरता ही शेंडे शेंडे खुडणी केल्यानंतर ही फवारणी तुम्हाला करायची आहे. म्हणजे तिथे कुठलीही विजा झालेली असेल तर तिथं बुरशीचं प्रमाण वाढू शकतं. त्या बुरशीचं प्रमाण वाढू नये याच्यासाठी आपल्याला हे बुरशीनाशक घ्यायचं आहे. आणि कुठं कुठं पानं गुंडाळणारी अळी आली असेल तुरीवरती तर त्याचं सुद्धा नियंत्रण या कीटकनाशकाच्या माध्यमातून होईल. आणि बारा एकसष्टचा उपयोग आपल्याला आपलं जे तुरीचं पीक आहे याचं फांद्यांची संख्या वाढावी, याची फरदड जास्त व्हावी याच्यासाठी ह्या खताचं घेणं खूप महत्त्वाचं आहे शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, हे जे मी तुम्हाला सांगितलं आहे एक फवारणी याची आपण निश्चितच करून घ्यावी. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर कुठलीही अडचण येत असेल तर आपण श्री बसवेश्वर शेती पॅटर्न या यूट्यूब चॅनलच्या कमेंटमध्ये जाऊन प्रश्न विचारू शकता शेतकरी मित्रांनो. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.